भारत दर्शन करत असताना आपण आलेलो आहोत साऊथ इंडियामध्ये आणि साऊथ इंडियामध्ये गेल्यानंतर तिथं मोठ्या प्रमाणात नारळ, नारळाचे पदार्थ, नारळापासून तयार होणारे, त्याचबरोबर केळी आणि केळीचे पदार्थ केले जातात. तर आता केळी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सगळ्यात जास्त महत्त्वाचा आणि प्रामुख्याने पदार्थ कुठला येतो तर चटपटीत असे केळीचे वेफर्स. आता साऊथ इंडियामध्ये अगदी प्रॉपर पद्धतीनं केळीचे वेफर्स कसे करतात हे आज आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मिठाचे असू देत किंवा तिखटाचे, केळीचे वेफर्स प्रत्येकालाच आवडतात, पण ते करायला नकोसं वाटतं, कारण की केळीच्या आतनं, कच्च्या केळीच्या आतनं जो रुचिक येतो तो खूप जास्त कडक असतो. त्याचे जे डाग आहेत ते वस्तूंना लागलेले असू देत किंवा कपड्यांना लागलेले असू देत, अजिबात निघत नाहीत काही केल्याने. तर त्याच्यामुळे हे जे डाग आहेत ते पडू नयेत, कमीत कमी पडावेत आणि पडल्यानंतर कशा पद्धतीने पटकन निघून जातील, गायब होतील, याच्यासाठी काय केलं पाहिजे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर जे आपले वेफर्स आहेत त्यांना मुळातनं आतमध्ये पर्यंत मिठाची चव कशी गेली पाहिजे हे सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मला जेवढी आवश्यक आहे तेवढी केळी इथं मी कट करून घेतलेली आहे आणि केळी कट करायच्या अगोदर आपल्याला एक काम करायचंय. आता इथं किचन ओट्यावरती मी अशा पद्धतीचा एक न्यूजपेपर टाकून घेतलेला आहे, जेणेकरून कमीत कमी कचरा किंवा कमीत कमी घाण होईल. आणि आता इथं हा बोर्ड आहे, याच्यावरती आपण केळी कट करणार आहोत. तर त्याच्यावरती सगळ्यात अगोदर आपल्याला लिंबाचा रस आणि लिंबाच्या रसासोबतच आपल्याला मीठ देखील लावून घ्यायचंय. याच्यामुळे काय होतं, जो काही केळीचा रुचिक बाहेर येतो तो याला जास्त वेळ चिटकून बसत नाही आणि ज्यावेळेस आपण हे स्वच्छ करू त्यावेळेस ते पटकन स्वच्छ होतो. लिंबाचा रस लावून घेतलेला आहे आणि मीठ. त्याचबरोबर आता ही जी सुरी आहे ह्या सुरीनं आपण त्या केळी कट करणार आहोत. या सुरीला देखील लावून घेते. आणि आता आपल्याला केळीचा पुढचा आणि मागचा भाग कट करून घ्यायचा आहे. केळीचे वेफर्स करत असताना केळी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची वापरली जाते. फक्त आता ज्या भागामध्ये जी केळी अवेलेबल होते ती केळी वापरली जाते. तर याची जी वरची साल आहे ती मी काढून टाकणार आहे. मी ज्या साईजची कढई घेतलेली आहे त्या कढईमध्ये दीड ते दोन केळीचे वेफर्स बसतील एवढी ती कढई आहे. तर त्या हिशोबानं मी फक्त दोन केळी स्वच्छ करून घेणार आहे. आपण घरी ज्यावेळेस केळीचे वेफर्स तयार करतो त्यावेळेस अगोदर ती केळी तळून घेतो आणि मग नंतर त्याच्यावरती मीठ आणि चटणी टाकतो. तर त्यामुळे काय होतं, एका वेफर्सला मीठ लागतं, एकाला लागत नाही, मग आपली केळीचे वेफर्स तसे प्रॉपर होत नाहीत. पण केरळमध्ये काय केलं जातं, एक विशिष्ट प्रकारचं मिश्रण तयार केलं जातं जेणेकरून केळीच्या आतमध्ये पर्यंत ते मीठ जातं. तर त्याच्यासाठी इथे आपल्याला अर्धा वाटी पाणी घ्यायचंय आणि या पाण्यामध्ये मी दोन चमचे मीठ टाकणार आहे.
अर्धा चमचा हळद हलवून घ्यायचंय. केळीचे वेफर्स करत असताना आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये डायरेक्ट आपण हे वेफर्स सोडणार आहोत. तर लहान मोठं जशा पद्धतीचं हवंय तसं ते ऍडजस्ट करायचं. केळीची मधनच वाफ येते तर एक दोन मिनिट हे बाजूला घ्यायचं आणि अशा पद्धतीचा फेस ज्यावेळेस परत खाली जाईल त्यावेळेस परत हे करायचं. आता गॅसचा फ्लेम मी मीडियम केलेला आहे आणि या स्टेजला आता आपण हे जे मिश्रण तयार केलेलं आहे, एकतर ह्यात पाणी आहे आणि हे पाणी तेलात गेल्यानंतर उडतं, तर त्याच्यामुळे सावधगिरीने आपल्याला हे करायचं आहे आणि खूप जास्त पाणी टाकायचं नाहीये, अगदी एक ते दोन चमचे. आपला हा पहिलाच घाणा तयार होतोय, तर त्याच्यामुळे पहिल्या घाण्यामध्ये वेफर्सचा जो रंग आहे तो हलकासा पिवळा येईल आणि नंतर नंतर जसे जसे आपल्या केळी याच्यात पडत राहतील तशा तशा पद्धतीने त्याचा कलर बरोबर एकसारखा होत राहतो. आणि जर तुम्हाला पहिल्या घाण्याला थोडासा प्रश्न पडला की आता मी कसा अंदाज काढू की मी जे दोन चमचे पाण्याचं मिश्रण ह्यात टाकलंय ते पुरेसं आहे का, तर काही नाही, केळीचा घाणा काढल्यानंतर वेफर्सचा घाणा काढल्यानंतर एक वेफर्स खाऊन बघायचं मिठाला व्यवस्थित आहे का. जर कमी वाटलं थोडंसं तर मग दोनच्या ऐवजी तीन चमचे त्यात तुम्ही पाणी टाकू शकता. पण जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं, पाणी टाकत असताना थोडंसं सावधगिरीने टाकायचं आणि शक्यतो ज्या नवशिक्या मुली आहेत त्यांनी कुठली तरी एखादी मोठी व्यक्ती हाताशी धरूनच हे वेफर्स करा. तर धोका असा काहीच नाही, पण एवढंच की असं थोडंसं जेव्हा ते तडतड उडायला लागतं तर थोडीशी भीती वाटते. इथे आपला पहिला घाणा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता आवाज. अशा पद्धतीनं ज्यावेळेस त्याचा आवाज यायला सुरुवात होते त्यावेळेस असं समजायचं की आपले वेफर्स व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत. इथं मी बाउलमध्ये एक स्ट्रेनर ठेवलेलं आहे जेणेकरून एक्स्ट्राचं तेल सगळं खाली निथळेल. आणि आता परत एकदा हे जे तेल आहे कढईतलं ते आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय आणि मग नंतरच दुसरी बॅच आपण याच्यामध्ये सोडणार आहोत. आपले वेफर्स आता हलके असे तळले गेलेले आहेत, तर त्याच्यामुळे आता याला मी हलवून घेते. आता दुसऱ्या बॅचला लगेचच मिठाचं पाणी टाकायचं नाही, कारण की पहिल्या बॅच मधलं थोडंसं मीठ शिल्लक राहिलेलं असतं, तर त्याच्यामुळे एका बॅच मध्ये टाकायचं आणि दुसऱ्या बॅचला स्किप करून तिसऱ्या बॅचला टाकायचं.
आता आपण याच्यामध्ये हळद जेवढी टाकलेली आहे त्या हिशोबाने याला हलकासा पिवळा रंग आलेला आहे. जर तुम्हाला आणखीन डार्क आपले वेफर्स करायचे असतील तर पाण्यामध्ये आपण जी हळद टाकलेली आहे त्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि थोडेसे डार्क रंगाचे वेफर्स करू शकता. तिकडे आपली वेफर्स तळतायत तोपर्यंत म्हटलं पुढची केळी सोलून ठेवते. तर आपली केळीची वेफर्स तयार झालेली आहेत. एकूण मिळून मी साधारण एक बारा ते तेरा केळी घेतलेली होती आणि करत असतानाच तीन ते चार केळीचे वेफर्स फस्त झालेले आहेत. सई, राणा दोघांनी मस्त कुरकुरे समजून राणाने तर ते वेफर्स खाल्लेले आहेत अक्षरशः. तर सई खातीये मगाचपासनं. सई कसे झालेत ते का वेफर्स? आणि तिनं खूप वेळ झाला इथं वाट बघतीये की माझा व्हिडिओ कधी संपेल आणि कधी ह्याच्यावरचा एकदाचा मी ताव मारेल. कसे झालेत सई? इतके हा. <laughs> तर हे झाले सॉल्टेड म्हणजेच मिठाचे वेफर्स. जर तुम्हाला थोडेसे तिखटसर हवे असतील तर तुम्ही याच्यावरतीच बेडगी मिरची पावडर अशी भुरभुरू शकता, व्यवस्थित अशी त्याला एकत्रित करायचं, एकजीव करायचं आणि मग तिखटाचे सुद्धा तुमचे वेफर्स तयार होतात. आता हे किती दिवस टिकतात? खरं तर असे जे पदार्थ आहेत ते कितीही दिवस टिकतात, जवळजवळ महिना दोन महिने म्हटलं तरी तुम्ही हे आरामशीर स्टोअर करून खाऊ शकता. तर आता मी सध्या एवढ्याच केळीची केलेली आहे, तुम्हाला दाखवायची मला गडबड होती म्हणून, आणि इतर राहिलेल्या सगळ्या केळींचे जे वेफर्स आहेत ते सुद्धा आम्हाला करावेच लागणार आहेत, कारण की हे वेफर्स पुरणार कोणाला, बरोबर ना सई? तिचा क्लास आहे तर क्लासला जायचं, ती थांबली आहे केळीचे वेफर्स खाण्यासाठी. <laughs> चला तर मग अशा पद्धतीनं हे होते वेफर्स केरळा स्पेशल. तर घरी नक्की ट्राय करा आणि ज्या काही मी छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत त्या फॉलो करा. तुमचे सुद्धा वेफर्स अगदी तसेच होतील जसे वेफर्स आपण बाहेरून विकत आणतो तशा पद्धतीचे. उद्या रात्री ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय.